एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये प्रदर्शित झालेला झपाटलेला या मराठी चित्रपटातील कलाकारांचे सध्याचे वय काय आहे? चला तर मग जाणून घेऊया. अभिनेता तसेच दिग्दर्शक महेश कोठारे, सध्याचे त्यांचे वय सत्तर वर्षे, दोन हजार चोवीस. अभिनेता लक्ष्मीकांत बेर्डे, मृत्यूवेळी त्यांचे वय पन्नास वर्ष, दोन हजार चार. अभिनेत्री किशोरी अंबिये, सध्याचे तिचे वय सत्तावन्न वर्ष, दोन हजार चोवीस. अभिनेता दिलीप प्रभावळकर, सध्याचे त्यांचे वय एकोणऐंशी वर्ष, दोन हजार चोवीस. अभिनेता विजय चव्हाण, मृत्यूवेळी त्यांचे वय त्रेसष्ट वर्षे, दोन हजार अठरा. अभिनेत्री मधु कांबीकर, सध्याचे तिचे वय एकाहत्तर वर्ष, दोन हजार चोवीस. अभिनेता रवींद्र बेर्डे, मृत्यूवेळी त्यांचे वय अठ्ठ्याहत्तर वर्षे, दोन हजार तेवीस. अभिनेत्री पूजा पवार, सध्याचे तिचे वय त्रेपन्न वर्षे, दोन हजार चोवीस. अभिनेता जयराम कुलकर्णी, मृत्यूवेळी त्यांचे वय सत्याऐंशी वर्षे, दोन हजार वीस. अभिनेता राजेंद्र कडकोळ, मृत्यूवेळी त्यांचे वय अठ्ठ्याहत्तर वर्षे, दोन हजार एकवीस.